Shri Swami Samarth. सुतकात पाळावयाचे नियम. सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगलकार्य करू नये अथवा कुठल्याही मंगलकार्यात जाऊ नये. सुतक पडलेल्या घरातील कोणत्याही स्त्री पुरुषांनी तिलक किंवा टिकली लावू नये. घरामध्ये 10 दिवस काळा चहा वगळता काही बनू नये. आप्तेष्ट, शेजारी किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात ते ग्रहण करावे. घरात अन्न शिजवल्यास त्यात फोडणी घालू नये. कुठल्याही देवळात जाऊ नये, मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. सुतकामध्ये केस व दाढी कापू नये. सुतक घरासोबत भावकी तसेच आडनाव बंधूंनाही लागू असते. सुतकात घरातील सदस्यांनी बाहेर पडू नये. दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. सुतकामध्ये पलंग गादीवर झोपू नये. हरिपाठ, वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नामजप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नवीन वस्त्र परिधान करू नये. अत्तर वापरू नये. दहाव्याच्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवल्या म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. दहावा झाल्यानंतर सुतक फिटते. दहाव्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींनी डोईवरील संपूर्ण केस काढावेत. 10व्या व 11व्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे धुवावेत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. दहावा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी 13वा विधी करावा. 13व्या विधीला नातेवाईकांना बोलावे आणि गोडधोड खायला करावे. या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांना गंध लावून त्या परिवारात सुतक संपते. स्त्रियांनी 10व्या व 13व्यानंतर टिकली किंवा गंध लावायला सुरुवात करावी. 14व्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकऱ्यांना, नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे. सुतक ही हिंदू धर्मातली एक महत्त्वपूर्ण प्रथा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून सुतक सुरू होते. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.